आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कटोरीला टक्स कशा पद्धतीने टाकायचा ते तुम्ही इथं पहा. कटोरी जी आहे मी इथं ब्लाऊज पीसला मी अटॅच करून घेतलेली आहे, तुम्ही इथं बघू शकता. इंची टेप घ्यायची आहे, सरळ पकडायची आहे इंची टेप, गळ्याच्या साईडने एकदम सरळ पकडायची आहे. इथं तुम्ही पहा अशा पद्धतीने इंची टेप सरळ पकडायची आहे, खालच्या साईडने मार्किंग करून घ्यायची आहे सरळ पद्धतीने, चॉकने मार्किंग करून घ्यायची. त्याच्यानंतर खालचा जो टक्स आहे तो इथं अडीचचा घ्यायचा आहे, खालचा जो टक्स आहे अडीचचा घ्यायचा आहे. तुम्ही इथं पहा प्रत्येक कटोरीचा टक्स मी अडीचवरच घेते, अडीचवरच घ्या. त्याच्यानंतर साईडने अर्धा अर्धा इंचवर मार्किंग करून घ्यायची आणि चॉकनं सरळ रेष ओढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथं पहा व्यवस्थितपणे खालचा जो टक्स आहे अडीचचा घ्यायचा आहे. आता कटोरी व्यवस्थितपणे पकडायची आहे सरळ. इथं तुम्ही लक्षपूर्वक पहा, कपडा जो आहे वर खाली नाही झाला पाहिजे. इथं व्यवस्थितपणे कपडा पकडायचा आहे कटोरीचा, कमी जास्त नाही झाला पाहिजे. त्याच्यानंतर आता इथं स्टिचिंग करून दाखवते मी तुम्हाला, तुम्ही इथं पहा. अशा पद्धतीने तुम्ही कटोरीचा टक्स टाका, कटोरी खूप सुंदर बसते, ब्लाऊज खूप सुंदर बसते. तुम्ही इथं पहा फिनिशिंग पण खूप सुंदर येते. त्याच्यानंतर इथं डबल टिप मारून घेत आहे मी. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. तुम्ही इथं पहा कटोरीचा जो टक्स आहे तो कसा आलेला आहे इथं तुम्ही पहा, तुम्हाला दाखवते. फिनिशिंग पण तुम्ही पहा. अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करा. तुम्ही इथं पहा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. खालचा जो आहे कटोरीचा टक्स शक्यतो तुम्ही अडीचचाच घ्या. अडीचचा घेतल्याच्या नंतर फिनिशिंग पण खूप शे खूप सुंदर येते, ब्लाऊज फिटिंगला पण खूप सुंदर बसतो. अशा पद्धतीने इथं तुम्ही पहा कटोरी गोल आली आहे, टक्स पण खूप सुंदर आलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा.